गांजा विक्री करणारे दोघे ताब्यात, तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली पथकाची कारवाई. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला सांगली जिल्ह्यातील एक हद्दपार गुन्हेगार बेकायदेशीर गांजा विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाल्यावरून मिरज तालुक्यातील म्हैसाळ रस्त्यावरील उड्डाणपुलाजवळ एल सी बी पथक दबा धरून बसले होते. दरम्यान संशयित दोन इसम मोटरसायकल त्या ठिकाणी येऊन थांबलेले दिसले. या दोघांपैकी एक संशयित हा हद्दपार गुन्हेगार असल्याचे पथकाने तात्काळ ओळखून त्याची चौकशी केली असता त्यांनी सोहेल लालूखान पठाण वय वीस वर्ष, हुसेन बादशाह सय्यद सव्वीस वर्ष, दोघेही राहणार कैकाडे गल्ली, हिंदू धर्मशाळेच्या पाठीमागे, मिरज जिल्हा सांगली अशी नावे सांगितली. यामध्ये हुसेन सय्यद हा हद्दपार गुन्हेगार असून त्याच्याकडे सांगली जिल्ह्यात प्रवेशाबाबत सक्षम अधिकाऱ्याचा आदेश असल्याबाबत विचारणा केली असता तसा कोणताही आदेश नसल्याचे त्यांनी सांगितले. तसेच त्याची तपासणी केली असता मोटरसायकलवर असलेल्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये सात किलो एकशे पंच्याहत्तर ग्रॅम बेकायदेशीर गांजा मिळून आला. याबाबत विचारणा केली असता सदरचा गांजा जादा दराने विक्रीसाठी आणल्याचे त्यांनी सांगितले. या माहितीवरून एल सी बीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी दोन लाख पंधरा हजार दोनशे पंधरा रुपये किमतीचा तयार गांजा, एक लाख रुपये किमतीची युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे पंधरा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, उपनिरीक्षक कुमार पाटील, महादेव पवार तसेच पथकातील अमोर आयद अमोल आयदाणे, अतुल माने, आमसिद्ध खोत, रणजित जाधव तसेच पथकाने सदरची कारवाई केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.